समर्थ. बाहेरगावाहून आलेल्या आणि भुकेने व्याकुळ झालेल्या त्या दोन अतिथींना जेवू घालण्याचे ठरवून आपली दोन ताटे ब्राह्मणाने त्यांच्यासमोर ठेवली. स्वामींसाठी वाढून ठेवलेले ताट मात्र ब्राह्मणाने बाजूला ठेवले. अतिथींना आनंद झाला. आपल्यासमोरचे ताट फस्त करून त्यांनी त्या ब्राह्मणाकडे पुन्हा अन्नाची मागणी केली. ब्राह्मणापुढे पेच पडला की स्वामींचे ताट त्यांना वाढावे की नाही हा प्रश्न उभा राहिला. ब्राह्मणाने स्वामींचे स्मरण करून ते ताटसुद्धा रिकामे केले आणि अतिथींचं अतिथींची तृप्ती केली. सर्व मंडळी भोजनोत्तर स्वामींपाशी गेली. स्वामींचे दर्शन घेतले आणि स्वामींभोवती कोंडाळे करून बसली. घरातली सगळी कामे आवरून ब्राह्मण आपल्या पत्नीला घेऊन स्वामींच्या दर्शनाला आला. तेव्हा त्याला कळेना की स्वामी आपल्या पोटावरून का हात फिरवत आहेत. स्वामी तर तृप्तीची ढेकर देत आहेत. आणि ब्राह्मणाने येऊन स्वामीच्या चरणांना स्पर्श केला आणि म्हणाले, बाजूला उभा राहिला. तेव्हा स्वामी ब्राह्मणाजवळ जेवणाचे भरपूर कौतुक करू लागले. सर्वांना एकाच गोष्टीचं खूप आश्चर्य वाटले की स्वामी भोजनाला न जातासुद्धा त्यांचे पोट भरले कसे आणि पदार्थाच्या चवी न घेता चवीचे कौतुक करतातच कसे. ब्राह्मण देखील विचारात पडला. तेव्हा अचानकपणे दोन सुटाबुटातली मंडळी स्वामींच्या समोर आली आणि त्यांच्या बायका देखील त्यांच्यासोबत होत्या. स्वामींचं बोलणे ऐकून त्यांनी बाजूला उभे असलेल्या स्वामी भक्तांना विचारले की स्वामी खरे बोलत आहेत का? तेव्हा भक्त म्हणाले की आम्ही स्वामींचा अनुभव घेऊन चुकलो आहोत. तुम्ही प्रथम अनुभव घ्या आणि मगच बोला. स्वामींनी त्या दोन सुटाबुटातल्या लोकांना पाहिले आणि म्हटले, माझ्या चौकशा करताय? प्रथम तुम्ही दोघं एकमेकांच्या बायकांच्या सोबत झोपणं सोडा, मग माझी चौकशी करा. स्वामींचे हे बोलणे ऐकून निर्लज्ज दोघंही जण अतिशय पळत सुटले आणि त्यांच्या मागं त्यांच्या बायका देखील. चार चौघात त्यांची लाज गेली होती. मग ब्राह्मणांना म्हणाले, भाऊ, तुझे भोजन खूप छान झाले होते बरं, मला सर्व काही पावले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, स्वामी तुम्ही म्हणालात की माती चिवडत बसू नकोस, मग आता मी पार्थिवाची पूजा बंद करू का? तेव्हा स्वामी म्हणाले, प्रभ प्रथम तू निष्कर्म का काम करायला शिक, निष्काम कर्म करायला शिक, तर तुला ईश्वर प्राप्ती होईल. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणाला खूप आनंद झाला आणि त्याने पुन्हा दुसऱ्या दिवशी नैवेद्य केला आणि स्वतःच्या हाताने स्वामींना बनवला. थोडक्यात काय तर प्राणप्रिय स्वामींच्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपल्याला काही हवे आहे ही जाणीव ज्या ज्या क्षणी होईल, जो क्षण नव्या नव्या दुःखांना जन्म देत राहतो, एवढे तुम्ही जर लक्षात ठेवा. कारण हवी असलेली वस्तू जर मिळाली नाही तर मन हिमपोटी होते, खूप वाईट वाटते आणि त्यातून प्रारब्धाला नावे पण ठेवली जातात. आणि खूप वेळेला माणसाच्या देवाचा सुद्धा माणूस देवाचा सुद्धा उद्धार करतो. माझ्या नशिबात सुखच नाही हे घोषवाक्य इथे येऊन त्याची गाडी थांबते हे म्हणायचे तुम्ही आधी थांबवा, मग स्वामी तुमच्यासोबत नेहमीच राहतील, कायम राहतील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही गोष्ट शेअर करा, त्याचप्रमाणे सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.